सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या बरोबर संवाद साधण्यासाठी आलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, या नगरीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पिंटू गावडे, व्यासपीठावरील सर्वच नगरसेवक पदाचे उमेदवार आणि मोठ्या संख्येनं उपस्थित वेंगुर्ला शहरवासीय बंधू आणि भगिनींनो, मी वेंगुर्लेवासियांच्या वतीनं आणि माझ्या वैयक्तिक माझ्या वतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं वेंगुर्ल्यामध्ये स्वागत करतो, कारण वेंगुर्ला हा माझा गाव देखील आहे. आणि ज्या पटांगणामध्ये आज आपण ही सभा करतोय त्या बॅरिस्टर नाथ पै पटांगणामध्ये सर्वप्रथम बॅरिस्टर नाथ पै यांच्या स्मृतीला उजाळा देत त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन या प्रचाराची सुरुवात माननीय शिंदे साहेबांनी केलेली आहे. पण साहेब, आम्ही सगळे वेंगुर्लेकर भाग्यवान आहोत. ज्या स्मारकामध्ये आज आपण आलोय त्या स्मारकाला देखील 1.5 कोटी रुपयाचा निधी आपणच दिलेला आहे, हे देखील मला इथं प्रामुख्यानं नमूद केलं पाहिजे. मधुसूदन कालेलकर नाट्यगृह असेल, वेंगुर्ल्याची नळपाणी योजना असेल, बंदराचा विकास असेल, निशाण तलावाच्या उंची वाढवण्याचा प्रश्न असेल, या सगळ्याला कोट्यवधी रुपयाचा निधी जो प्राप्त झाला तो फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांमुळे झाला. आणि ते एकनाथ शिंदे साहेब आज आपल्याला आवाहन करण्यासाठी, आपल्याला विनंती करण्यासाठी आपल्या वेंगुर्ल्याच्या नगरीमध्ये आलेले आहेत. मला देखील आपल्याच गावचा ग्रामस्थ म्हणून, नागरिक म्हणून आपल्याला एक विनंती करायची आहे की ज्या नेत्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उद्योगमंत्री बनवलं तो उद्योगमंत्री देखील तुमच्या गावातला आहे, याची नोंद देखील आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की माननीय शिंदे साहेबांचं म्हणजे शिवसेनेचं पॅनल, त्याच्यामध्ये गावडे आणि सर्वच आमचे सहकारी उभे आहेत, ते समोरच्याचं डिपॉझिट घालून निवडून आले पाहिजेत, हा संकल्प करून ही शपथ घेऊन हा शब्द आपण शिंदे साहेबांना दिला पाहिजे. आणि साहेब, खरं तर गाडीतनं चर्चा करत असताना मला एक महत्वाची गोष्ट जी वेंगुर्लेकरांना सांगायची आहे ती म्हणजे मालवणमध्ये किती विकास झाला, कणकवलीमध्ये किती विकास झाला, दोडामार्ग असेल, वैभववाडी असेल, सावंतवाडी असेल, आपलं वेंगुर्ला असेल, याच्यामध्ये किती विकास कामं झाली हे मी जेव्हा साहेबांना सांगत होतो तेव्हा साहेबांना आश्चर्याचा धक्का बसला. साहेबांनी सांगितलं की मी कधीच कोणाला नाराज केलं नाही आणि ते नाराज केलं नाही म्हणूनच वेंगुर्लेकरांना 100 कोटी रुपये साहेब तुमच्या माध्यमातून मिळाले. हा देखील विकास कामाचा ऐतिहासिक निधी जर 133 कोटी हे 33.84 कमी केले त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण 150 कोटी रुपयाचा जवळजवळ निधी माननीय साहेबांनी दिला. वेंगुर्लेकरांनी हा विचार केला पाहिजे.
की जो नेता मंत्रालयामध्ये बसतो, मुख्यमंत्री साहेब होते, नगरविकास खातं साहेबांकडे आहेत, पण मुंबईच्या 6व्या मजल्यावर बसून देखील वेंगुर्लेकरांची शिंदे साहेबांनी काळजी घेतली. हा संदेश जो साहेबांनी तुम्हाला दिलेला आहे त्याचं परिवर्तन मतामध्ये झालं पाहिजे आणि 2 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये बहुसंख्य मतं जी काही घराच्या बाहेर पडतील ती सगळीच्या सगळी धनुष्यबाणावर पडली पाहिजेत, एवढीच विनंती एक वेंगुर्लेकर म्हणून तुम्हाला करतो. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल आभार मानतो. यायला उशीर झाला त्याबद्दल साहेबांच्या वतीनं आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि साहेब, वेंगुर्लेकर किती सहनशील आहेत बघा आणि आमच्या बहिणी देखील किती सहनशील आहेत बघा. आपला खऱ्या अर्थानं सख्ख्या भावापेक्षा लाडका भाऊ आपल्याला भेटायला येतोय म्हटल्यानंतर 3 तास ते इथंच बसून आहेत, म्हणून तुमचे देखील आभार मानतो. धनुष्यासमोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य आमच्या उमेदवारांना मिळवून द्यावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, खूप खूप आभार आहे आपल्याच वेंगुर्ला गावच्या.